दोंडी भाऊ पिंगट यांच्या निमित्त जमलेले सर्व राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील सहकारी विधपरिवार आपतिष्ट संत मानक पत्रकार मित्र त्याचप्रमाणे प्रशासनातले आणि सर्व सहकारातले आलेले दिग्गज या ठिकाणी उपस्थित आहेत खऱ्या अर्थाने दोन अडीच तास झाले माझ्या माता भगिनींचा कोणी विचार करेल का एकच महिला बोलणार आहे आणि महिला मयताच्या दिवशी सुद्धा जादा संख्येने कोणी पाहिलं असेल तर या ठिकाणी पाहिलं असेल कोणी विचार केला असेल का काही महिला तिला अडचण आली ती मग टोपली घेऊन बसणाऱ्या बाईपासून तर कोणताही व्यवसाय करणार तिच्यासाठी धावून जाणारा हक्काचा भाऊ म्हणजे दोन्ही भाऊशी आणि म्हणून त्या सगळ्या महिला या जुन्नर तालुक्यातल्याच नाही तर आजूबाजूच्या सगळ्या संगमनेर पालने श्रीगोतापासून सगळीकडचे येणारे व्यापारी आणि त्यांची कुटुंब सुद्धा आज या ठिकाणी आलेली आहे प्रसन्नाला मला माहीत नाही पण इतका वेळ जाणार हे माहीत होतं वडसला अगदी राजांच्या चव्हाण यांच्या दशकेच्या इथे आम्ही नुसतं पहिलं तोंड दाखवले मी इकडे आलो आम्हाला वाटलं की सुरुवात लवकर झाली असेल पाऊस तिकडे खूप आहे पण तिथे पाऊस नाही कारण देवाला काळजी या ठिकाणी खरोखरच ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी आ, ला कथेंच्या इथून बाहेर काढतानाच काढत असताना कधी भाऊला मी म्हटलं डोक्याला मान होता टाकी घातले होते आणि त्याच्यातून बाहेर काढलं आणि तिथून युनिक मध्ये गेलं डेरे डॉक्टरांना देखील मी म्हटलं पूर्ण बेडशीट उलट चिंब होऊन रक्तखाली वाहत होत तो प्रसंग मला आजही डोळ्यापुढे दिसतो माणूस वेळी हाडाचा माझ्यासारख्या बहिणीचा भाऊच होता तो आणि पण एवढा विशाल काय माणूस मी अगदी आमच्या वहिणीला चतुर्द सांगितलं वैद्यराव पाठीवर हात ठेवला काळजी करू नकोस आपण काही झालं तरी भाऊला परत आणला कोणाचे बाबा डेरे आणि चैतन्य महाराजांच्या दिंडीचं नियोजन संयोजन करत असताना त्यांचा तागा तिथेही असायचा सगळ्यांनी सगळ्या क्षेत्रातलं सांगितलं काय महाराज बरोबर ना गजानन महाराज सगळे महाराज मंडळी त्यांचा तागा तिथेही असायचा आणि म्हणून जे मागे या वर्षीचा म्हणत होता की शौचालय आपल्या सगळ्याला कारण कर, त्या ठिकाणी औषधं गाडी सगळं आरोग्याची गाडी असेल त्या ठिकाणी असणार त्यांना लागणाऱ्या सगळ्या गोष्टी पासून तर सगळी व्यवस्था मी वर्षानुवर्ष करते पण या वर्षी पंचवीस शौचालय सी एस संतोष ठाकरांना सांगून भंडारी साहेब आपण त्या वालीमध्ये दिली कारण जाताना काय महिलांना अडचणी येतात आणि त्या अडचणी येऊ नये एवढी काळजी घेणार आहे मग या परिसरातच ना या तालुक्यामध्ये तिथे प्रियांका बसले तिकडे आमच्या सूर्यखांत आमच्या शेळगेदारी सगळ्यांनी अनुभव घेतला असेल राहिलेल्या जेवढ्या महिला आहेत राजकारणात पण सरपंचापासून कोणत्याही पदाला त्यांना काय आता गांधरे साहेब करतात त्यापैकी बऱ्यापैकी पंचायत समितीच्या माध्यमातून पण महिलांना खरी साथ देण्याचं काम या ठिकाणी भाऊच्या माध्यमातून झालं आता सगळ्यांना कोणाला जावं कोणाला फाचा म्हणणारे तर या ठिकाणी गावडे साहेबांचे जा ते जावई या ठिकाणी एवढा मोठा समाज आहे मी थाकी त्यांना सांगते की जरा बाहेरच्या लोकांना बोलू त्यात सगळं आपणच बोलतोय आपणच बोलतोय तुम्ही मगापासून माझी ती तळमळ चालू होती की एवढ्या सगळ्या प्रांतातले लोक आलेच आणि आम्हाला खरंच कधी वाटलं नाही बहुजन समाजाचा माणूस कायम वाटलं की तो आपल्या घरातला माणूस आणि आपला माणूस आणि म्हणून या ठिकाणी त्यांच्या जाण्यानंतर ज्या दिवशी ती घटना घडली मी सुरुवातीपासून तर ते भाऊ बरोबर होते बरोबर ना भाऊ आणि मी म्हंटल पण की भाऊ जरा जास्त वाटते माणूस भक्कम आहे पण सांगता येत नाही डॉक्टरांना देखील सांगितलं तुम्हाला नाही फेरवत असेल पण भाऊचा पूर्ण विश्वास होता आणि डॉक्टरांनी थोडे कष्ट घेतले की माझ्या भावाला या माणसाने वाचवलं पन्नास दिवस कोटी बाहेर काढून पुन्हा जन्म दिला हा माणूस आपल्याला निश्चित हे करेल पण तेव्हा पुढं कुणाचं काही चालत नाही बाई जेव्हा ना मी बहिणीच्या खांद्यावर ठेवला म्हटल्या कालच संध्याकाळी मी आले पंढरपूरवरून आणि आज या ठिकाणी घटना घडली आणि ज्या वेळेला हे सगळे हॉस्पिटल मी त्याच्या जिथे तिथे सगळे होते आणि मग मी जिथे घटना घडली तिथे गेली त्यावेळेला लंकेजी पण आले होते ते पण होते माझ्यासोबत आणि त्याने आणि त्यांनी सांगितलं की ताईमन मला पत्र द्या आणि खरोखर तिथे सरपंच आहे स्वतःचे चुंते केले होते त्या ठिकाणी त्यांच्या घरातला कार्यक्रम होता पण स्वतः सरपंच त्या ठिकाणी उपस्थित राहिले मोहन भाऊचा सारखाच जीव कारण खूप जसा प्रदीप भाऊ जसा या ठिकाणी त्यांचे संतोष भाऊ आहे सगळे तसेच मोहन भाऊ त्यांच्या घरातला एक घटक झाला होता या निवडणुकीपासून दोघे बाप लेख सतत त्यांच्यासाठी उभे होते आणि म्हणून त्या दिवसाची ती परिस्थिती पाहिल्यानंतर तिथे आल्यानंतर दुसऱ्या दिवशीच नियोजनाच्या बैठकीत हा विषय ऍक्सिडेंटचा घेणारी तुमची ताई आहे त्या सभागृहात पालकमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की जर गायन असेल बाहेर नसता मागणी सरपंच ना सरपंच की बाहेर होऊ शकतो आम्ही म्हणलं तुम्ही म्हणाल तसं परंतु त्या ठिकाणी त्यांनी लगेच आदेश दिले अजित पवारांनी की बघा कमिशनर कधेक् तुम्हाला अधिकार आहे तो वापरा आणि ताई सांगता त्या पद्धतीने करा हे नियोजनच्या बैठकीत झालं पण मी तेवढ्यावरच थांबली नाही कारण स्वभाव थांबण्याचा नाही मी ताबडतोब अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस आणि या ठिकाणी नितीन गडकरी यांना देखील पत्र दिली बावन सांगितलं बावनकुळे साहेब जसं पाहिजे ते चला गावात कारण आता हा मोठा घडला पाच जीव गेले हकनात ती महिला तिचा हात तुटेल का बाजूला पडला पाच वर्षाचा बारीक बार त्याचा मेंदू रस्त्यावर पडला ही भयानक गोष्ट पण याच्या आधी अनेक ऍक्सिडेंट झालेले आहेत ते काम होणं गरजेचं आहे तिथलं टेंडर सुद्धा हो चार दिवस झालं होतं आणि तिथे रस्ता होणार आहे त्याला जोडून आपण ह्या मागणी त्या दिवशी लंकेजींनी सुद्धा सांगितलं की ताई आपण दोघे लक्ष घालू इथले तर सगळे बाकीचे येऊन गेलेले हलणारच आहे पण आपण सुद्धा ते केलं पाहिजे आणि ते करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत कारण त्यांच्यासारख्या व्यक्तीचं जाणव म्हणजे संपूर्ण या पंचकोशी नाही तर या पाच जिल्ह्यातल्या त्यांच्या असणाऱ्या त्यांना त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या मग सगळे व्यापारी सगळे असणारे गाय बैलगाडा मालक सगळ्यांनी भावना व्यक्त केल्या सांप्रदायक पंथाचे जण आमचं ठरलं होतं की समाधान अवतडे यांना भेटायचं आहेत की आहे मी सांगितलं प्रभाकरजी की ताई तुम्ही येणार असाल तेव्हा सांगा की आता आमचं ते चार मजली उभं राहिलंय आमची धर्मशाळा आणि पुलळ मारायला गेली तुम्ही अजून गेली नव्हती पण काय कमी पडेल ती व्यवस्था आम्ही करत होतो आणि म्हणून आता लवकरच म्हणजे वारीमध्ये गेलं तर होणार नाही वारीतच मुख्यमंत्र्यांच्या उद्घाटन करायचं राहून गेलं त्याची त्या ठिकाणी खूप होती आणि ते काम ते असताना वेगळा असता कारण ते हिरेहिरी भाग घेत होते कोणाचे बाबा आश्रमावर कुठली बैठक असली तर ते कराईपणाने बोलायचे काम ज्याला जमतंय त्यानेच करा जसं जमल तर बाजूला व्हा आणि खरोखरच लग्नाचे नाम था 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 तान्ची तान्ची या वेळेला आमचं ठरलं होतं की वारी समजली की आपल्याला जायचंय आणि आपल्याला उद्घाटन त्या ठिकाणी करायचंय पण त्यांची जागा प्रदीप भाऊ आपण घेऊन काढाल आपले संतोष भाऊ त्यांची बहिणी त्यांची मातृसे म्हणजे आमच्या वहिनी या सगळ्यांना साथ देण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये त्यांचं म्हणाले त्यांचं बोललं जातं पण जे बोललं जातं ते पाळण्याची सुद्धा जबाबदारी प्रत्येकाची असावी लागते जबाबदारीने बोललो तर जबाबदारीने तिथपर्यंत जाण्याची अट्टहास देखील आपण केला पाहिजे आणि ते साध्य देखील केल केलं पाहिजे या ठिकाणी आलेल्या प्रशासनामध्ये आमचे प्रभाकर कावडे आहेत सीओ म्हणून त्याचप्रमाणे या ठिकाणी आनंदजी भंडारी आहेत सतत त्यांचं लक्ष असतं बघ का या गावावर थोडसं आम्हीच त्यांना त्रास देतो परंतु त्यांचं त्यांच्या गावावर खूप प्रेम आहे प्रत्येकाचं असावं अधिकाऱ्याचं प्रशासनाचं त्यांचं देखील इथे हे झालं पाहिजे ते झालं पाहिजे की भावना त्यांची काळजी करू नका मोठी ग्रामपंचायत या ठिकाणी उभारण्याचं स्वप्न आपण निश्चितपणाने ते उभं करू आणि प्रत्येक ठिकाणी कुठे ना कुठे राजा भाऊ गुंजार आणि हे नाव ना, ना दोन्ही आम्ही त्यांना आमचं आमच्या आमचा आम्चा भाऊ समजतो म्हणून या दोन्ही भावांची नावं कशी लागतील याच्यासाठी मी देखील कटिबद्ध आहे कुठेही कमी पडणार नाही जे पाच जे वाक्य त्या ठिकाणी गेले त्या सर्वांना आज आपण शेवटची श्रद्धांजली वाहत असताना आपण विडा उचल काय ज्याला जे जा शक्य आहे कारण खूप लोकांना बोलता आलं नाही आता सगळ्या महिलांच्या वतीने जर मला एकटीलाच सांगितलंय आणि मी एकटीच बोलणार असेल तर त्या सगळ्या महिलांच्या भावना त्यांच्या भावाविषयी ज्या आहेत त्या मी मांडणं गरजेचं आहे त्यांनी दिलेली साथ आणि म्हणूनच या ठिकाणी या कुटुंबाच्या दुःखामध्ये बुचके परिवार त्याचप्रमाणे असणाऱ्या जुल्हा तालुक्यासोबत जिल्हा परिषद पुणे नियोजन समिती कालवा समिती आणि त्याचबरोबर महाराष्ट्र गवर्नमेंट मध्ये असणाऱ्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी या आपल्या दादाला माझ्यासमोर खूप सगळे जण साजरे आले म्हणून एखीस नावं तरी घ्या अंमलभूज सगळे झालेले आहे सगळ्या वतीने आणि या इथे असणाऱ्या ज्यांना ज्यांना त्यांनी सहकार्य केलेले ज्यांना भावना व्यक्त केलेल्या सगळ्यांच्या वतीने भावपणे श्रद्धांजली या ठिकाणी माझ्या शब्दांना वि 我们想。Awesome.